जय जिजाऊ जय शिवराय स्वर्गीय संतोषांना देशमुख यांच्या खून प्रकरणामध्ये संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी हळहळ व्यक्त करतो आहे आणि असं असताना ज्यांच्यापुढं संतोष आणणा देशमुखांची सुनावणी चालू आहे असे न्यायाधीशच धुळवडीच्या दिवशी संपूर्ण रंग उधळत आहेत अशा या न्यायाधीशाचा नुसता निषेध करून चालणार नाही ही, ही व्यवस्था जितकी रंगेल झालेली आहे ही व्यवस्था जितकी रखेल झालेली आहे की कुठल्या तोंडाने आपण न्याय मागायचा आणि कुठल्या दिशेनं आपण समाजाचा आवाज उठवायचा हा सुद्धा प्रश्न सामाजिक काम करणाऱ्या सर्व समाज बांधवांपुढं पडलेला आहे परंतु ज्या पद्धतीनं ही व्यवस्था चाललेली आहे समाजामधला समतोल बिघडण्याचं काम सर्वजण मिळून करतात असं दिसतं आहे आमची या निमित्तानं मागणी आहे स्वर्गीय संतोष आण देशमुख यांचा खून खटला ज्या न्यायालयामध्ये चालू आहे त्याचा न्यायाधीश बदला अशी मागणी करण्यासोबतच आमची एक विनंती राहील की हा खून खटलाच मराठवाड्याच्या बाहेर चालवा जेणेकरून जी काय आका आणि आकाच्या आका आहेत आका आका त्या सर्वांनी ज्या पद्धतीनं प्रशासनावरती पकड आपली मजबूत ठेवलेली आहे ज्या पद्धतीनं न्यायाधीश असतील पोलीस प्रशासन असेल त्यांच्यावरती वचक आपला ठेवलेला आहे कुठंतरी त्याला आळा बसवायचा असेल आणि खऱ्या अर्थानं संतोषांना देशमुखांना आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय द्यायचा असेल तर हा खून खटला महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या बाहेर चालवा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे आणि तशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीस या प्रकरणामध्ये लक्ष घालतील आणि स्वर्गीय संतोषांना देशमुख यांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचा प्रयत्न करतील अशी आशा ठेवतो आणि पुन्हा एकदा संतोषांना देशमुख कदाचित आम्हाला माफ करा अशी म्हणायची वेळ आमच्यावरती येते काय असं वाटायला लागलं आहे कारण अण्णा आम्ही लढा उभा करू शकलो परंतु तुम्हाला न्याय देऊ शकतो का नाही असं आमच्या मनामध्ये कुठतरी त्या ठिकाणी शंका निर्माण व्हायला लागली आहे तरी पण या निमित्तानं पुन्हा एकदा आमची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे ह्या खून खटला मराठवाड्याच्या बाहेर चालवा एवढंच या निमित्तानं सांगतो jazz is all